तर भावांनो, सकाळी सकाळी सायकल झाली तो पंचरचा विषय असा झाला, हवा मारली, हवा कुठूनच जाऊन नाही राहिली, पण पंचर कुठं आहे ते बी दिसून नाही राहिलं नेमकं. मला वाटतं पंचर नाही काहीतरी वालचा प्रॉब्लेम असेल एक तर काहीतरी, मग गणेश भाऊन जादूटोणा केला असेल.
सबस्क्राईब करो. Subscribe, like, share and subscribe.
अरे भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. <clears throat> तर आजची काहीतरी मॉर्निंग खूप मस्त. हे बघू शकता, अभि काठमांडूच्या मागे काहीतरी 123 किलोमीटर आणि बाहेरचा नजारा, डोंगर. उठलो फटाफट, सामान आवरून घेतलं म्हणून पहिले सामान आवरून घेऊ, मग ब्लॉगची सुरुवात करू. ठीक आहे, तर चला मित्रांनो, फटाफट टेंट आवरतो आणि भेटतो तुम्हाला बाहेर. आवरलं, आमची सायकल रेडी केल्या, दोन्ही सायकल रेडी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि या रस्त्याने आपल्याला जायचं, थोडा उतार आहे आणि काहीतरी 123 की काही किलोमीटर अंतर राहिलं अजून. चला निघूया आता. ओके, तर भावांनो, सकाळी सकाळी निघलो होतो इथून आणि बघितलं तर हे बघा चाक चाक पूर्ण बसलो. तर चला आता पंचर काढतो याला फटाफट, कारण की पंचर काढल्याशिवाय दुसरा इलाज नाही. फटाफट सामान उतरून घेतो, मग पंचर काढतो. डिचचा डायरेक्ट कलर चेंज झाला, हे बघा पुरा कलर चेंज आहे डिचचा. एवढा डेंजर रस्ते असतात, ब्रेक दाबू दाबू. हे बघा पुरा याचा पण कलर चेंज डायरेक्ट. चला फटाफट पंचर काढतो. ओके, हे टाकली आपली सायकल. तर भावांनो, सकाळी सकाळी सायकल झाली तो पंचरचा विषय असा झाला, हवा मारली, हवा कुठूनच जाऊन नाही राहिली, पण पंचर कुठं आहे ते बी दिसून नाही राहिलं नेमकं. मला वाटतं पंचर नाही काहीतरी वालचा प्रॉब्लेम असेल एक तर काहीतरी, मग गणेश भाऊन जादूटोणा केला असेल.
पंक्चर होईना मा.
काय करावं काय नेमकं समजून नाही राहिलं. जाऊ द्या, असं लवकर फटाफट फिट करून देतो आणि निघतो समोर. ओके, हां राहू दे रे दादा, तू राहू दे. चला मित्रांनो, आता पंचर काढला, पाहू शकता पंचर काढला. तर आता लवकर आपलं लगेज बांधू आणि परत निघूया इथून आता. मित्रांनो, आपलं पंचर वगैरे सगळं काढणं झालं आणि आता निघलो आपण काठमांडूच्या साईडनं. आणि काठमांडू इथून काहीतरी 123 किलोमीटर, सॉरी 123 किलोमीटर आणि 123 किलोमीटर अंतरा. मला तर वाटत नाही की आज निघेल म्हणून, कारण की आमची जी सायकलची स्पीड आहे, सायकल चालवतो आम्ही फक्त आणि फक्त 5 घंटे सायकल चालवतो. 5 घंटे सायकल चालवून लगेच अंधार पडून जातो, कारण की जेवण खावण नाश्ता पाणी याच्यासाठी थोडाफार टाईम जाते. जेवण तर नाही म्हणलं जाणार, फक्त नाश्ताच म्हणलं जाईल, बाकी जेवण तर आम्ही कुठं करतच नाही जास्त. चला असं मॉर्निंग आणि मॉर्निंगमध्ये एवढी मस्त लय थंडी हवा. सकाळी सकाळी मंगा लागली इथं.
यता भ्लग देखाउनु यता.
हां <laughs>
ओ भाइ, यूट्यूब चॅनल में बिग फैन रे, बिग फैन.
कुछ बोलना चाहोगे?
हाँ?
कुछ बोलना चाहोगे?
सब्सक्राइब करो. Subscribe, like, share and subscribe.
तर मित्रांनो, आपण आता इथं चहा घेतला आणि रील एडिट करू आलो. गणेश भाऊ, चहा किती झाला विचारलं का अगोदर? हा, नुसतं घेऊनच घ्यायचं मग. लोणचं असं कसं लोणचं आहे आपल्याकडे? काही असं लोणचं नाही. बरं, द्या पैसे, चला लवकर. तर मित्रांनो, आपण इथं आता चहा घेतला आणि निघूया समोर. आणि रील आतापर्यंत अपलोड नाही झाली, कारण की विषय बघा, 8 वाजून 22 मिनटं झाले. 8 वाजून 22 मिनटं अजून रील अपलोड नाही झाली, कारण की ते नेटवर्कचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. असा काहीतरी रस्ता समोर जायचा आपल्याला. माय यूट्यूब फॅमिली, बघू शकता मग मागचं वातावरण किती डेंजर आहे. हा सगळा पहाड आणि जे दिसतं ना दळ पडू राहिला, हा दळ नाही, हे डायरेक्ट एक पाणी पडू राहिलं, पाणी. हे बा, डायरेक्ट असं वाटतंय की पाणी पडत आहे म्हणून थंडीगार थंडगार लागते, एक वेगळंच हे. आणि इकडे थंडीचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि हा असा दळ, हा दळच नाही बा, हे तर चांगला मुसळधार पाऊस म्हणणं वाईट राहील. हा एक असा म्हणजे फॉग टाईप, जसा फवारा पडते ना पाण्याचा, फवारा उडू राहिला. मित्रांनो, रोडच्या तिकडल्या साईडला लावल्या सायकली आणि आलो हॉटेलवर. आता इथं समोसे घेतले, वा गरम गरम समोसे काढणं चालू आहे. वा, चार चार समोसे घेतले. अरे, समोसे खाल्ले की भूकच जाते डायरेक्ट, एक नंबर.
कुठं आहे तो मला दाखवला की.
इसी एक नंबर. चला मित्रांनो, आता दोन दोन तीन तीन समोसे खाल्ले आणि समोर निघालो. समोसे खाल्ल्यानं काय होतं माहिती आहे, ते भात अन ते भाजी ते खाल्ल्यापेक्षा समोसे खाल्ले थोडं बरं तरी वाटते, कारण त्या भात भाजीमध्ये काही होत नाही एवढं ओके. आणि 200-250 रुपये त्याला द्यायपेक्षा 100 रुपये समोसे खाल्ले की टेन्शन नाही दिवसभर. आता आता कमी जास्त 6-7 वाजे काही टेन्शनच नाही. आणि समोर रस्ता बघा किती मस्त येतं. मित्रांनो, हे बघा केवढा मोठा गोटा फोडला आहे ब्रेकरनं. तो गोटा साईडला टाकायची मशीनची हे नाही, पॉवर नाही पुरत अशी, म्हणून. कमी जास्त 5 ते 10 मिनटं झाले सायकल लुटू राहिलो. लय खतरनाक रस्ता, चढ लागला की सायकल चालणं कामच करून बंद करते. आणि इकडे कुत्रे बी एवढे दलिंदर आहे ना, लय दलिंदर कुत्रे.
मागच्या आता कमी जास्त अर्धा तास झाला सायकल ढकलू राहिलो, पण इथल्या नेटवर्कमध्ये असा प्रॉब्लेम आला की डायरेक्ट नेटवर्कच नाही इथं, चालत बी नाही आहे, काहीच नाही. नेटवर्क फक्त दिसत आहे, फोन पण लागत नाही, काहीच नाही. काय माहिती काय प्रॉब्लेम झाला तर. आता मागे एका हॉटेलवर थांबलो, त्याने बी तसं सांगलं नेटवर्क नाही म्हणले. आलं पाहिजे सायंकाळ लोक लवकरात लवकर नेटवर्क. तर मित्रांनो या रस्त्याने चाललो होतो, ते बघा सायकल तिथं लावल्या आणि थोडं बरं नव्हतं वाटत, म्हटलं थोडा चहा घेऊ आणि मग समोर जाऊया. चहा घेतला आता इकडे. हा काचाचा गिलास बी लय थंड आहे.
आता मला चाय पिऊ द्या, मला ठसका येईल बरं का, खरं सांगतो या. चाय बहुत अच्छी बनी.
चाय सच में बहुत अच्छी बनी.
नहीं सही में.
और मी भी तेच बोललो
नहीं नहीं, खरं सही में चाय बहुत अच्छी बनी.
भाई. मित्रांनो खरंच चहा खूप मस्त बनलाय. चला ते बघा सायकली तिकडे, चहा घेतो. आणि काठमांडू कमी जास्त राहिला असेल 75 ते किलो 76 किलोमीटर. विषय झाला आपला बॅलन्स संपला. गणेश भाऊ,
सप्लाय.
अरे भैया जी <laughs> लगता है आप गिर जाओगे. तर मित्रांनो आता आपण चहा घेतला आणि समोर चाललो. ओके, आणि गणेश भाऊची सायकल घेऊन चाललो मी समोर. माझी सायकल राहू तरी मागे, तो माणूस गेला पाण्याची बॉटल आणले, मी सायकल घेतली डायरेक्ट सनाट निघालो. एक नंबर मजा येते पण अशा याच्यात घाटात सायकल चालवायची. वाव, हिला आहे ना हे पा पागळी सनाट निघते, काहीच वाटत नाही, काहीच नाही. एवढं वजन असून बी काही वाटत नाही. मित्रांनो गणेश भाऊ सायकल घेतली आपण, आपली सायकल चालवली ते. चला थोडीशी चालून पाहतो, कारण की जडून चहा गेलो ना, जडून निघलो, हे सायकल घेतली सनाट निघलो पुढे. आता ते आपल्या पुढे चालले गेले, कारण की आपली सायकल रनिंगला जास्त आहे आणि नाही सॉरी ती पिकअपला जास्त आहे आणि हे रनिंगला जास्त आहे. सन निघते ते सायकल. आता गुडघे काम करणं बंद करू राहिले, कारण की सध्या घाट एवढा डेंजर लागेल आहे. कुठली रे बाब्या,
गाडी एवढी एवढं टाकलं तरी बारीक.
लय एवढ्या एवढ्या डेंजर गाड्यात केलंयच भाऊ इकडे. चला आता ढकलं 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 चाललो सायकल, पण मजा येते खरं ट्रॅव्हलिंगबद्दल. मला तर लय लय भारी वाटते. आणि मेन मुद्दा जाऊ दे बरं, काय मुद्दा बोलायचा.
काही माझे भाऊ लोक म्हणतात की तू गणेश भाऊमुळे बाहेर फिरायला आला. खरी गोष्ट आहे.
अरे वा भाई भावांनो, कसं आहे ना, मी काय खांद्यावर घेऊन नाही आलो, सायकल चालवायची या.
वा हा कसं पायडल मारायची आहे.
मेन गोष्ट कशी आहे ना, तुम्हाला कोणी हे उडी मारायला लावल, मेन गोष्ट कशी आहे, तुम्हाला पोहता येत आहे, तुम्ही उडी मारताय, असं नाही का बा तुम्ही त्या भरोशा उडी मारताय.
त्याच्या भरोश्यावर उडी. हा बरोबर बरोबर.
माणसं विचार करत असतील थोडाफार, तसं नसतंय कधी होत.
आणि कोणी कोणाला डुबल्यापासून नाही वाचू शकत, स्वतःमध्ये दम असते म्हणून तो कुदते.
हा ही खरी गोष्ट आहे.
बरोबर. खरी हॉटेल दिसते, हॉटेलवरती घेतला वायफाय आणि केलं व्हिडिओ अपलोड. तर असं काही विषय आता, कारण की आमचं नेट पॅक संपलं, जे नेपाळी नेट पॅक होतं ते. आणि आज सायंकाळी काय माहीत काय होते, तर काठमांडूपर्यंत पोहोचणार तर नाही आज, उद्या पोहोचू काठमांडूपर्यंत. ठीक आहे, तर बघू आता काय होते. नेट पॅक परत करावं लागेल. आणि इकडलं नेट पॅक 800 रुपयाच्या वर नेट पॅक, 800 रुपयाखाली नेट पॅकच नाही इकडे. ते पण महिनाभर जात नाही, ते पण 6 आणि 7 दिवसाचं. जाऊ द्या, असो, बघू काय तर.
थोडा
पण हे केळं आहेत कशी
ये हमारे इंडिया में नहीं होता ये,
कच्चा वाला पक्का नहीं अब खानुलाई मिलेगा।
ये कच्चा वाला ये
भावना, केळं बघा कशी आहेत.
साथीलाई पनि दिन्थ्यो न, भिडियो नै बनाएका हाम्रो
व्हिडिओ तो चालू आहे.
है, हाम्रा चाहिँ नदेखा, केरा मात्रै देखा,
नहीं नहीं नहीं, आपका चेहरा नहीं दिख रहा, ये केला दिखा रहा था.
केरा मात्रै देखा हाम्रो।
हे बघा भावांनो, मी असं आलो होतो आणि ही जी केळ बघताय भावांनो तुम्ही, ही लई एक ती टेस्ट करून बघू द्या.
हे केळं वेगळेच आहे.
साखरेपेक्षा जास्त गोड,
कार्पेट.
साखरेपेक्षा जास्त गोड केळ बाबा. असली केळ जिंदगीत मी पहिल्यांदा खातो या.
भिडियो बन्द गर।
हे
नहीं नहीं, आपका चेहरा नहीं दिखा रहे, बस हम हमारा दिखा रहे. तर भावांनो केळं बघा, हे केळं वेगळेच आहेत, आपल्याकडे नाही आहे हे अशी केळं. आणि याची टेस्ट पण वेगळी आहे.
लय गोड लागतंय. इसका अलग अलग टेस्ट होता है ना.
तर भावांनो हे बघा, इकडले जे केळं आहे ना, ते आपले जिकडे आपल्याकडे जसं केळं राहतात ना, त्याच्यापेक्षा लय वेगळे केळं आहे ते.
आता भाऊ
हां,
चला माझ्या
त्याची टेस्ट पण वेगळी आहे हो.
या माझ्या मागे
सगळ्या ठिकाणचे केळं खाता का? ते टमाटे म्हणतात, 2 टमाटे द्या म्हणतात मला. हे बघा टमाटे तुम्ही. हां, हे वाटते 4 टमाटे घेतले. हां, त्याच्यात टाकून द्या, डिक्कीत टाकून द्या तुम्ही द्या.
अरे यार कितना चढ़ा,
अरे यार डिक्कीत टाकून द्या यार तुम्ही ते. अरे ते टमाटे डिक्कीत टाका द्या,
चढ़ाई लगे यार, खा लो, चढ़ाई लगे खा लो,
मग काय करता? वा पहा माणूस, वा
मेहनत का फल.
भावांनो ते पण विचार करायला लागले की हे येड्यासारखे काऊन करू राहिले असे. गणेश भाऊ आहे ना, खरंच गणेश भाऊ गणेश भाऊ टाईपच आहे. हा चलो दे बा, तरी याने केळे लुटले आणि टमाटे लुट राहिला माणूस.
हो चला. खरंच मित्र आहे हो, ते खरं एक वेगळी हे आहे, पण ट्रॅव्हलिंग म्हणलं ना खरंच लय मज्जा. तर मित्रांनो आमचे ट्यूब पडले. वा. तर हे बघा गणेश भाऊच्या सायकलवर ट्यूब ठेवले होते, ट्यूब पडले आणि हे ट्यूब आम्ही घेतले होते मुक्तीनाथसाठी. हे ट्यूब घेतले होते आम्ही मुक्तीनाथसाठी. जर मुक्तीनाथचा रस्ता खराब लागला, ट्यूब वगैरे फुटले तर मग काय करायचं? तर मग ऑप्शन होतं हे आमच्याकडे की आम्ही ट्यूब नवीन दोन्ही घेऊन ठेवले होते. चला आता हे देऊ गणेश भाऊच्या सायकलवर ट्यूब. नेपाळ इथून आहे 60 ते 70 किलोमीटर असा काहीतरी रस्ता बघू शकता तुम्ही. आणि इथं आहे महादेवाचं मंदिर आणि आपण अशा साईडला एक शेड आहे, शेडच्या बाजूला तरी आपण टेंट लावणार आहे. एवढं काही हे नाही आहे, जागा मस्त आहे बघू शकता. आणि इथं वायफाय गिफायची काही सुविधा नाही आहे, पहिलेच वायफाय गिफायची काही सुविधा नाही. आणि चार्जिंग लावायला बोर्ड तुम्ही पाहणारच नाही, कारण की पहिलेच एक वेळ फटका बसला डबल फटका बसू नये म्हणून, तसं काही विषय नाही. हे बघू शकता इथं आपल्या सायकलिंग. चला फटाफट मित्रांनो टेंट लावू आणि वायफायची काहीतरी सुविधा बघावं लागेल, ठीक आहे, ओके. तर मित्रांनो त्या मंदिराच्या जवळ आपण टेंट लावला आणि इथं आलो, इथं फ्रेश वगैरे झालो. आता हॉटेलवर जाऊ, थोडं वायफाय घेऊन थोडं काम पण करू आणि बघू काहीतरी नाश्ता पाणी काहीतरी घ्यावं लागेल, ठीक आहे. लाईट तर नाही, मला नाही वाटत की लाईट आहे म्हणून. नाही लाईट नाही, लाईट गणेश भाऊ लाईट गेली, आपलं नशीब खराब आहे. तर मित्रांनो हॉटेलवरून आलो, व्हिडिओ एडिट करता करता डोळे लागत होते, आता झोप येत होती. स्लीपिंग बॅगमध्ये घुसलो, पाहू शकता चेन गेन लावली आता.
चालू का? <laughs> तर भावांनो आमची चेष्टा नाही, दिवसभर बी अशी चालू असते आणि रातभर बी असती चालू अशी.
नाही
ब्लॉगर बनायचं म्हणल्यावर कॅमेरा नीट पकडायला लागतो, हे सांगा बरं का, असा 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 असा.
वाव. हा
तर भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव.
जय भारत. ओके.